सी बी आयच्या एस पी अमिताभ ताप आणि त्यांना पत्र दे आल्याच्या नंतर मग त्यांनी त्या राकेश मारेला कॉल केला की हा असा असा आरोप आहे आम्हाला या प्रकार मग राकेश मारेन असं त्यांनी प्रेम केला म्हणजे ही सगळी म्हणजे आज तो शाळेमध्ये खरं बघायला गेलं तर ह्या प्रसंगातनं मी स्वतः पण केलेलं आहे कारण दोन हजार सहा रोजी माझ्यासुद्धा वडिलांचा अशाच पद्धतीनं खून झालेला होता आणि ती आग काय असते पोटात मी मला वाटते त्याचं शब्दात वर्णन कोणीही करू शकत नाही आणि ह्या घटनेचा तर करावा तेवढा निषेध आणि खरं म्हणजे कशा शब्दात याला बोलावं म्हणजे इतका नीचपणाचा कळस असू शकेल वाईट पद्धतीनं महाराष्ट्रासारख्या पुरोगमी राज्यात जर अशा घटना होत असतील तर खरंच ते नेमका आपण कुठं राहतोय इथपर्यंत विचार करणे इतपत ही परिस्थिती या भागातली ह्या घटनेवरनं त्या ठिकाणी आजोरी घेत होती आणि निश्चितपणे आम्ही सगळे तर या कुटुंबाच्या बरोबर आहेतच पण मी सगळ्यात मोठा ह्या गोष्टीला मानतो की नियतीचा जो न्याय असतो कारण अशा पद्धतीनं कुठल्याही लेकराबाळाचा घेतलेला तळतळाटा इतका वाईट असतो की ते परमेश्वर त्याला भोगायला लावलेशिवाय सोडत नाही आणि ते निश्चितपणे भोगावं लागणार आहेत त्या त्या ज्याच्या त्याच्या कर्माची फळं त्यांना नक्की भोगायला लागणार आहेत अपेक्षा एवढीच आहे की शासन नावाची जी यंत्रणा त्या ठिकाणी बसलेली आहे त्या शासन नावाच्या ना यंत्रणेनं ताबडतोब ह्याच्या पाठीमागचे जे कोणी गुन्हेगार असतील ते किती का मोठे असणार कोणी का असणार मला वाटतं ते शोधून काढावे आणि मला वाटतं त्यांच्यावर कठोरातली कठोर शिक्षा त्या ठिकाणी द्यायचं काम शासन नावाच्या यंत्रणेचं ना करावं मुख्यमंत्र्यांनी दोन ते निश्चितपणे आता त्यांनी सांगितलंय त्याच्या माध्यमातून आता मी माझ्या स्वतःवरूनच सांगतो की दोन हजार सहाच्या माझ्या वडिलांची कुणाची घटना आहे आज दोन हजार चोवीस झाली म्हणजे सहा चार दहा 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 चौदा चार अठरा वर्षे अजून केस माझी सेशन कोर्टात ट्रायल कोर्टात चालू आहे आता शेवटच्या स्टेजला आहे माझा लहान भाऊ कंटिन्यू त्या केसचा फॉलोअप घेतो आहे कंटिन्यू त्या केसच्या प्रत्येक तारखेला के जातो आहे मला वाटतं कायदाच इतका अशा लौचिक पद्धतीनं बनवला गेलेला आहे की त्या गुन्हा करणाऱ्या माणसाला जितके दिवस पुढं प्रोलांग करता येईल तेवढं लांबवायचे सगळे हत्यारं त्यांच्याकडे उपलब्ध असतात कोर्टाच्या टॅक्टिक्स असतात वकिलाच्या टॅक्टिक्स असतात मला वाटतं ह्या पद्धतीनं न्याय मिळणं फार कठीण आहे एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट